प्रजासत्ताकाचा, खऱ्या लोकशाहीचा, स्वराज्याचा उद्घोष रायगडावर आजच्या दिवशी झाला होता. वर्ष होतं सोळाशे चौऱ्याहत्तर. रयतेचं अर्थात जनतेचं स्वराज्य उभारून शिवरायांनी भविष्यातल्या जगाला नवी दिशा दिली. राज्य कसं असावं, सत्तेनं आणि जनतेनं ते कसं घडवावं याचा वस्तुपाठच महाराजांनी घालून दिला. शिवराज्याभिषेकाच्या या पवित्र दिनी शिवछत्रपतींना मानाचा मुजरा. विविध शाह्यांची जुलमी राजवट, कल्पनेपलीकडे अत्याचार रोजच वाट्याला, आसमानी सुलतानी संकटामुळे पिचलेल्या जनतेला उभारी देत स्वत्वाचा, राष्ट्राभिमानाचा अंगार फुलवण्याचं असामान्य कार्य छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. स्वराज्य, माझं राज्य ही आपलेपणाची निष्ठेची भावना प्रत्येकाच्या रोमारोमात भिनली. अठरा पगड जाती स्वराज्य म्हणून एक झाल्या. हे स्वराज्य एकतेचं प्रतीक बनलं. याचीच राजधानी रायगड ही ठरली या एकतेचं वाहक. रायगडाचा इतिहास मोठा रोचक आहे. सह्याद्रीच्या डोंगर रांगातला रायरी जावळींच्या मोऱ्यांकडे होता. मराठ्यांनी सोळाशे छप्पन्नमध्ये तो जिंकला. याचं भूराजकीय स्थान मोठं विलक्षण होतं. आसपास डोंगर दऱ्यांचं संरक्षण आणि मधोमध हा उंच रायरी. कोणत्याही डोंगरापासून विलग, उभेच्या उभे ताशीवकडे बेलाग रायरी. महाराजांनी हीच स्वराज्याची राजधानी करायचं निश्चित केलं. स्थापत्यतज्ज्ञ हिरोजी इंदुलकरांनी शिवरायांच्या सूचनेबरहुकूम सर्व सोयींनी युक्त युद्धसज्ज असा रायगड बांधून घेतला. याच रायगडावर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी भव्य असा शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला. पुढे या दुर्गराजानं मराठा साम्राज्याच्या प्रशासन आणि विस्तारात महत्त्वाची भूमिका वठवली. बाजारपेठा, विविध दालनं, महाल, पाण्याची मलनिस्सारणाची व्यवस्था, अभिनव युद्धतंत्र आणि सोयींनी सुसज्ज असा रायगड म्हणूनच लक्षणीय ठरला. युद्धात अतोनात नुकसान झाल्यानं बऱ्याच वास्तू उद्ध्वस्त झाल्या असल्या तरी रायगडाचं महत्त्व अबाधित आहे. सामर्थ्याचं, एकतेचं आणि शिवरायांच्या आदर्शाचं हे प्रतीक प्रत्येक मराठीच नाही तर भारतीय मनाचा मानबिंदू ठरत आहे. श्रीमंत रायगडाला मानवंदना.